नमस्कार यूट्यूब फॅमिली. भारतात एक व्यक्ती जास्तीत जास्त किती जमीन खरेदी करू शकतो, महाराष्ट्रात काय आहेत नियम, या संदर्भात आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. शेतीयोग्य जमिनी फक्त शेती करण्यासाठीच विकत घेतल्या जातात असं नाही, तर गुंतवणूक म्हणून देखील काही जण शेतजमिनी विकत घेत आहेत. पण तुम्हाला भारतातील शेतीविषयक जमीन खरेदी विक्रीचा कायदा माहिती आहे का? कारण भारतात एका व्यक्तीला त्याला हवी तेवढी शेतजमीन खरेदी करता येत नाही, म्हणजेच एका निश्चित मर्यादेपर्यंतच लोकांना शेतीची जमीन खरेदी करता येते. भारतात निम्म्याहून अधिक जनसंख्या ही प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या शेती व शेतीशी निगडीत उद्योगधंद्यावर अवलंबून आहे. म्हणजेच देशातील बहुतांशी घरांमधील चुली काळ्या आईमुळेच पेटत आहेत. पण अलीकडे भारतातील लागवडीखालील क्षेत्र थोडेसे कमी झाले आहे. वाढते शहरीकरण आणि औद्योगिकीकरणामुळे शेतीयोग्य जमिनी कमी होत चालल्या आहेत. पण असे असले तरी आजही अनेक जण शेतीयोग्य जमिनी विकत घेताना दिसतात. शेतीयोग्य जमिनी फक्त शेती करण्यासाठीच विकत घेतल्या जातात असं नाही, तर गुंतवणूक म्हणून देखील काही जण शेतजमिनी विकत घेत आहेत. पण तुम्हाला भारतातील शेतीविषयक जमीन खरेदी विक्रीचा कायदा माहिती आहे का? कारण की भारतात एका व्यक्तीला त्याला हवी तेवढी शेतजमीन खरेदी करता येत नाही, म्हणजेच एका निश्चित मर्यादेपर्यंत लोकांना शेतीची जमीन खरेदी करता येते. याबाबत भारतात काही कायदे आहेत. प्रत्येक राज्यात ते वेगवेगळे कायदे आहेत. दरम्यान आज आपण भारतातील काही प्रमुख राज्यांमधील शेतीविषयक कायद्यांची थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आपण देशातील प्रमुख राज्यांमध्ये कमाल किती शेतजमीन खरेदी करता येऊ शकते आणि महाराष्ट्रात याबाबत काय नियम आहेत याची थोडक्यात माहिती बघूयात. केरळमध्ये एकोणीसशे त्रेसष्टच्या जमीन सुधारणा कायद्यानुसार विवाहित नसलेली व्यक्ती केवळ सात पॉईंट पाच एकरपर्यंत जमीन खरेदी करू शकते. त्याचवेळी पाच सदस्यांचे कुटुंब पंधरा एकरपर्यंत जमीन खरेदी करू शकते. पश्चिम बंगालमध्ये जास्तीत जास्त साडेचोवीस एकर जमीन खरेदी करता येते. हिमाचल प्रदेशात बत्तीस एकर जमीन खरेदी करता येते. तुम्ही कर्नाटकमध्ये चोपन्न एकर जमीन खरेदी करू शकता, पण येथे फक्त शेतकऱ्यांना शेती जमीन खरेदी करता येते. उत्तर प्रदेशात एक व्यक्ती जास्तीत जास्त साडेबारा एकर शेती जमीन खरेदी करू शकते. बिहारमध्ये शेती किंवा बिगर शेती जमीन फक्त पंधरा एकर पर्यंत खरेदी करता येते. गुजरातमध्ये शेतीची जमीन फक्त शेतकऱ्यांनाच खरेदी करता येते. आता आपण महाराष्ट्रात याबाबत काय नियम आहेत याची माहिती पाहूयात. महाराष्ट्रात फक्त शेतकऱ्यांना शेतीयोग्य जमीन खरेदी करता येते. ज्या लोकांच्या नावावर सातबारा आहे अशाच लोकांना आपल्या राज्यात शेतीची जमीन खरेदी करता येते. राज्यात सीलिंग कायदा अस्तित्वात आहे. या कायद्यानुसार राज्यात बारमाही पाणीपुरवठा किंवा बागायत जमीन असल्यास फक्त अठरा एकर जमीन एवढीच खरेदी करता येते. बारमाही पाणीपुरवठा नसलेला पण वर्षातून एका पिकासाठी खात्रीचा पाणीपुरवठा असलेली सत्तावीस एकर जमीन खरेदी करता येऊ शकते. तसेच हंगामी बागायत किंवा भातशेतीची जमीन असेल तर एका शेतकऱ्याला कमान छत्तीस एकर जमीन खरेदी करता येऊ शकते आणि कोरडवाहू जमीन असेल तर एका शेतकऱ्याला कमान चोपन्न एकर एवढी जमीन खरेदी करता येऊ शकते.